श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार सात जून दोन हजार चोवीस. आज ज्येष्ठ मासारंभ आहे, ज्येष्ठ शुक्ल प्रतिपदा. सूर्याचा मृग नक्षत्रामध्ये आज प्रवेश आहे. वाहन कोल्हा. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या मृगशीर्ष नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. जुनी येणी वसूल करणं, नवीन कामांचं नियोजन करणं, महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेणं, भविष्यासाठी काही गुंतवणुकी करणं यासारख्या महत्त्वाच्या निर्णयांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आज तुम्ही प्रयत्नरत राहावं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. व्यवसायामध्ये नवीन भांडवलाची गुंतवणूक करणं, मशिनरींची खरेदी करणं, वाहन खरेदी करणं, वास्तू खरेदी करणं यासारख्या महत्त्वाच्या गुंतवणुकींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार जरी असलं तरी तुमच्या खर्चाच्या प्रमाणातही वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेऊ नयेत. व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान हे संमिश्र लाभाचं आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मान आज वाढण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये ज्या विद्यार्थ्यांची जाण्याची इच्छा आहे, महत्वाकांक्षा आहे, अशा विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या प्रयत्नांना यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होऊ शकते, त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. आरोग्याची काळजी घ्यावी. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल, परंतु खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक अडीअडचणी सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्ही भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी आर्थिक नुकसान देणारा ठरू शकेल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. आज दक्षतेनं आणि सावधपणे निर्णय घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये ज्या अडीअडचणी निर्माण झाल्या होत्या, जे मानसिक ताणतणाव निर्माण झाले होते, हे दूर करण्यासाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्ही प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं तुमची मार्गस्थ होतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. विपरीत परिस्थितीवर आज तुम्ही मात करू शकाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण तुमची व्यावसायिक स्पर्धा तीव्र झाल्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपलं मतप्रदर्शन करू नये. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.